तुम्ही जर वाहन चालवत असताना तुमच्या लक्षात आलं की तुमच्या वाहनाचे ब्रेक्स फेल झाले आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये तुमच्या वाहनाचा अपघात होऊ नये म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे? नमस्कार, मी Shivaji Vibhute, Assistant R T O Inspector, R T O Office, Chandrapur. गाडीचे ब्रेक्स फेल झाल्यानंतर घाबरायचं नाहीये आणि गाडी बंद नाही करायची, ज्यामुळे तुमची पॉवर स्टिअरिंग ही गाडीची ऑफ होत असते. तुमच्या वाहनाचं हजार्ड बटन हे ऑन करा आणि नंतर हळूहळू तुमची गाडी सेफ लेनमध्ये घ्या. गाडीचे ब्रेक्स फेल झाल्यानंतर हँडब्रेक हा एकमेव ऑप्शन तुमच्याकडे असतो, परंतु हँडब्रेक डायरेक्टली हा ऑपरेट करायचा नाहीये. तुमच्या वाहनाची स्पीड हे कमी करावं लागेल आणि वाहनाचं स्पीड कमी करण्यासाठी तुम्ही लोअर गिअरला गाडी शिफ्ट करायची. म्हणजेच तुम्ही चौथ्या गिअरवरती असाल तर तिसऱ्या गिअरवरती या, नंतर दुसऱ्या गिअरवरती या आणि मग शेवटी पहिल्या गिअरवरती या. वाहनाचा स्पीड कमी झाल्यानंतर तुम्हाला हँडब्रेक ऑपरेट करायचा आहे, परंतु तो सुद्धा तुम्हाला डायरेक्टली ऑपरेट करायचा नाही, ज्यामुळे तुमचा वाहन हे टॉपल होण्याची शक्यता असते. ऑपरेट करताना हा अप डाऊन अप डाऊन असा करायचा आहे, म्हणजे गाडी तुमची हळूहळू एका जागेवरती थांबून जाईल.